नमस्कार मित्रांनो, SMART GK GURU या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. आम्ही या चॅनलवर तुमच्यासाठी दररोज नवीन 10 प्रश्न घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन 10 प्रश्न बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव काय होते? यासाठी पर्याय आहेत ए हरमन, बी कस्तुरबा, सी सोनिया, डी इंदिरा. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे 5 सेकंदाचा टाइम दिला जाईल. तुमचे वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव कस्तुरबा हे होते. पुढचा प्रश्न आहे, कोणता देश आहे जिथे एकही मस्जिद नाही? पर्याय आहे ए चीन, बी बांगलादेश, सी भूटान, डी अमेरिका. तर याचे बरोबर उत्तर आहे भूटान या देशात एकही मस्जिद नाही. पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीराचा कोणता भाग वीज निर्माण करू शकतो? पर्याय आहे ए दात, बी कान, सी मेंदू, डी हृदय. तर याचे बरोबर उत्तर आहे मानवी शरीराचा मेंदू हा भाग वीज निर्माण करू शकतो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या फळामध्ये सर्वाधिक प्रमाणात पाणी असते? पर्याय आहे ए अननस, बी चिकू, सी टरबूज, डी काकडी. तर याचे बरोबर उत्तर आहे टरबूज या फळामध्ये सर्वाधिक प्रमाणात पाणी असते. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी लहान दगड गिळून अन्न पचवतो? पर्याय आहे ए शहामृग, बी मोर, सी चिमणी, डी कबूतर. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर याचे बरोबर उत्तर आहे शहामृग हा पक्षी लहान दगड गिळून अन्न पचवतो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, मानवी हृदयाचे सरासरी वजन किती असते? पर्याय आहे ए 100 ग्रॅम, बी 500 ग्रॅम, सी 300 ग्रॅम, डी 400 ग्रॅम. तर याचे बरोबर उत्तर आहे मानवी हृदयाचे वजन सरासरी 300 ग्रॅम असते. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात महागड्या रेल्वेचे नाव काय आहे? पर्याय आहे ए Vande Bharat express, B Chennai express, C Maharaja express, D Rajdhani express.
तर याचे बरोबर उत्तर आहे महाराजा एक्सप्रेस ही रेल्वे भारतातील सर्वात महागडी रेल्वे आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या राज्यात गुलाबी रंगाची केळी आढळते? पर्याय आहे ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी उत्तर प्रदेश, डी केरळ. तर याचे बरोबर उत्तर आहे भारताच्या केरळ या राज्यात गुलाबी रंगाची केळी आढळते. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशातील काही भागात लोकांना फोन वापरण्यास बंदी आहे? पर्याय आहे ए फ्रान्स, बी श्रीलंका, सी उत्तर कोरिया, डी पेरू. तर याचे बरोबर उत्तर आहे जगातील उत्तर कोरिया या देशातील काही भागात लोकांना फोन वापरण्यास बंदी आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, कोणत्या फळाच्या बिया त्याच्या बाहेर असतात? पर्याय आहे ए स्ट्रॉबेरी, बी सीताफळ, सी फणस, डी द्राक्षे. तर याचे बरोबर उत्तर आहे स्ट्रॉबेरी या फळाच्या बिया त्याच्या बाहेर असतात. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, ताजमहल भारताच्या कोणत्या राज्यात स्थित आहे? पर्याय आहे ए मध्य प्रदेश, बी उत्तर प्रदेश, सी महाराष्ट्र, डी तेलंगणा. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन 10 प्रश्नांसोबत.